awazbaglancha.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत उमेदवाराला निवडणुकीपासून वंचित ठेवल्यानं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तथा सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. सटाणा बाजार समितीची पंचवार्षिक निवडणुकीत सर्वसाधारण सोसायटी गटातून बाळासाहेब निंबा भांबरे, राहणार धांद्री यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. उमेदवारी माघारीच्या दिवशी स्वतः श्री भांबरे हे माघारीच्या ठिकाणी उपस्थित नसताना अर्जावर त्यांनी व त्यांचे सूचक यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष सही केलेली नसताना त्यांचा उमेदवारी अर्ज माघारी घेण्यात आला. उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर श्री भांबरे यांचं नाव यादीत न आल्यानं त्यांनी उमेदवारी अर्जातील सूचक बाळू पोपट चव्हाण यांना घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी श्री शेळके यांच्या इथं जाऊन त्यांना याबाबत विचारणा केली असता निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवडणुकीतील माघार घेतलेबाबत कागदपत्रांची पाहणी करून मला तसेच माझे सूचक बाळू पोपट चव्हाण यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अर्ज दाखवला व त्यावर असलेली उमेदवाराची सही दाखवून सहीबाबत विचारले असता ती सही माझी तसेच सूचक चव्हाण यांनी देखील केलेली नसल्याचं त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष सांगितले. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आम्हाला सांगितले की मी या कागदपत्राची पाहणी करून वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून निर्णय आपणास कळवतो. त्यानंतर श्री भांबरे यांनी पुन्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांना समक्ष जाऊन विचारणा केली असता त्यांनी झालेल्या माघारीच्या अर्जावर माझी व सूचकाची सही नसून ती कोणीतरी बोगस सही केली आहे, याबाबत मी उमेदवारी अर्ज कायम ठेवण्याबाबत अर्ज सादर करा असं सांगितल्यानं तसा अर्ज तात्काळ निवडणूक निर्णय अधिकारी यांना दिला. श्री शेळके यांनी अर्जाला उत्तर म्हणून एक पत्र दिलं. त्यात त्यांनी नमूद केलंय की महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक नियम 2017चा नियम 28 प्रमाणे उत्तर देत विनंती अर्ज निकाली काढल्याबाबत पत्रात नमूद केले. यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून बाजार समिती निवडणूक उमेदवारी संबंधी सर्व आवश्यक कागदपत्रांच्या नकला घेतल्या. यानंतर श्री भांबरे यांची खात्री झाली की उमेदवारी माघार अर्जावर तसेच सूचकानं सही न करता कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं उमेदवारी मागे घेण्याच्या अर्जावर सही केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कोणतीही ओळखीच्या पुराव्याची खात्री न करता कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा निवडणूक लढवण्यापासून श्री भांबरे यांना वंचित ठेवल्यानं श्री शेळके यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा सटाणा पोलीस स्टेशन इथं दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल.